नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हिंदू धर्मात पुनर्जन्माबद्दल लोकांमध्ये नेहमीच एक कुतूहल असते की मृत्यूनंतर किती दिवसांनी आत्मा दुसरे शरीर ग्रहण करतो. असे म्हटले जाते की जर एखाद्या व्यक्तीचा मृत्यू काळाने किंवा त्याची वेळ आल्यामुळे झाला असेल, म्हणजेच त्याचे संपूर्ण आयुष्य जगल्यानंतर त्याचा मृत्यू झाला असेल, तर सर्वोत्तम उपनिषद आणि गरुड पुराणानुसार त्याचे पहिले शरीर सोडण्यापूर्वी देवाच्या निष्पक्ष न्यायानुसार आणि त्याच्या कर्मानुसार पुढील मानवी शरीर आपले स्थान मिळवूनच स्वतःचे आहे ते शरीर सोडून लगेच आत्मा दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो. महाभारतानुसार असे म्हटले जाते की वय पूर्ण झाल्यावर आत्मा आपले जीर्ण शरीर सोडून त्याच क्षणी दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो. एक शरीर सोडून दुसरे शरीर घेण्यास क्षणाचाही वेळ लागत नाही. म्हणून वैदिक सिद्धांतानुसार मृत्यू आणि जन्मामध्ये असा कोणताही कालावधी शिल्लक नाही ज्यामध्ये आत्मा इकडे तिकडे भटकू शकेल किंवा भूत किंवा प्रेत बनू शकेल. सत्य हे आहे की शरीर सोडल्यानंतर आत्मा भगवंताच्या नियंत्रणात राहतो आणि तो स्वतंत्रपणे काहीही करू शकत नाही. याशिवाय ज्या लोकांचा अकाली मृत्यू झाला आहे आणि ज्यांनी आपल्या आयुष्यात खूप वाईट कृत्य केली आहेत त्यांना विविध प्रकारच्या जन्मात भटकावे लागते. जर एखाद्याने पाप केले असेल तर त्याला नरकाच्या रस्त्यावर पाठवले जाते. त्याने केलेल्या पापांनुसार वेगवेगळा प्रवास केला जातात आणि त्याच्या यातना पूर्ण झाल्यावर त्याला नरकात पाठवले जाते. 84 लाख योनीपैकी काही योनीमध्ये त्याला त्याच्या कर्मानुसार पुढील योनीत पाठवले जाते. 84 लाख प्रजातींचे वर्णन वेगवेगळ्या प्राचीन ग्रंथामध्ये वेगवेगळ्या प्रकारे केले गेले आहे, परंतु सर्व समान आहे. अनेक आचार्यांनी या 84 लाख प्रजातींचे दोन भाग केले आहेत. पहिले योनिज आणि दुसरे अयोनिज. योगायोगाने जन्माला आलेल्या प्राण्यांना योनिज असे म्हणतात, जसे की गाय, म्हैस, बैल, कुत्रा इत्यादी. आणि जे अमिबासारखे स्वतःहून विकसित होतात त्यांना अयोनिज असे म्हणतात. या 84 लाख योनीमध्ये 9 लाख जलचर, झाडे वनस्पती 20 लाख, कीटक 11 लाख, पक्षी 10 लाख, 30 लाख प्राणी, देव दैत्य मनुष्य 4 लाख आहेत. गरुड पुराणानुसार जेव्हा जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा यमदूत त्याला 24 तासांसाठी प्रथम यमलोकात घेऊन जातात. 24 तासांच्या आत जेव्हा त्या व्यक्तीचे कुटुंबीय त्याच्यावर अंतिम संस्कार करतात तेव्हा व्यक्तीचा आत्मा यमदूताद्वारे त्याच्या घरी सोडला जातो आणि अशा प्रकारे मृत व्यक्तीचा आत्मा पुढील 13 दिवस त्याच्या कुटुंबियांसोबत राहतो. 13 दिवसानंतर जेव्हा आत्मा यमराजाकडे परत नेला जातो तेव्हा त्याला 3 प्रकारचे मार्ग दाखवले जातात. हे 3 मार्ग कोणते आहेत ते जाणून घेऊया. आर्ची मार्ग, घुम मार्ग आणि उत्पत्ती किंवा विनाश मार्ग. आता या तिन्ही मार्गापैकी आत्मा कोणता मार्ग स्वीकारणार हे त्याच्या कर्माच्या आधारे ठरवले जाते. आर्ची मार्ग आत्म्याला स्वर्गात घेऊन जातो आणि घुमर पितृलोकांकडे घेऊन जातो. उत्पत्ती किंवा विनाशाचा मार्ग आत्म्याला नरकाकडे नेणाऱ्या मार्गावर नेतो. छांदोग्य उपनिषदानुसार माणसाच्या चेतनेचे 4 भाग आहेत. पहिले 3 नैसर्गिकरित्या प्राप्त होतात, जाग्रत, स्वप्ने आणि सुसुप्ती. आणि चौथा स्तर प्रयत्नाने मिळतो, तो म्हणजे अंतर अवस्था म्हणतात. या पहिल्या तिघांशिवाय तुम्हाला दुसरा कोणताही अनुभव माहिती नाही. यातच तुम्ही जगता आणि मरता. तुमची गती या स्तरांची अवस्था ठरवते. काही विद्वानांचे असे मत आहे की शरीराचे 3 प्रकार आहेत, शुद्ध, सूक्ष्म आणि कारण. जेव्हा एखादी व्यक्ती मरते तेव्हा तो अशा शरीरात पोहोचतो जो त्याला दिसत नाही, परंतु अनुभवता येतो. हे सूक्ष्म शरीराचे शरीर असू शकते, परंतु ज्या कारणास्तव आत्मा शरीरात बीज स्वरूपात राहतो त्या कारणास्तव आत्मा शरीर घेतल्यानंतरच नवीन जन्म घेतो. काही उपनिषदांचा असा विश्वास आहे की मृत्यूनंतर दुसरा देह मिळवण्यासाठी खूपच कमी वेळ लागतो, म्हणजेच दुसरे शरीर मिळवण्यासाठी काही क्षणातच आत्मा एका शरीरातून दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा. आणि अशाच प्रकारची माहिती घेत राहण्यासाठी आमच्या Kalyankar Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीकृष्ण, राधे राधे.